आम्ही नाही वागवू शकत तुमच्या मुलीला आता. आम्हालाही नातवंड पाहिजेत. लग्नाला सहा वर्ष झालीत पण अजूनही गोड बातमी नाही. शेवटी वाट तरी किती पाहायची? कितीतरी दवाखाने केले, देवांना नवस केले, पण तरीही काही उपयोग नाही. रामराव त्यांच्या सुनबाईंच्या वडिलांना म्हणाले. अहो पण पोरीच्या इतक्या वर्षाचा संसार नका मोडू हो. तिचा बी जीव तुटतो लेकरासाठी. पण देवाने तिच्या पदरात लेकराचं दान दिलं नाही अजून, त्यात तिची तरी काय चूक आहे? किसन विनवणीच्या सुरात म्हणाला. पण आम्ही आता आणखी नाही थांबू शकत. आमच्या धाकट्या लेकाला दोन मुले देखील झालीत, पण थोरल्या मुलाला मात्र अजून mulbal नाही. शेवटी म्हातारपणात मुलांचाच आधार असतो, त्याच्यासाठी आमचा जीव तुटतो. रामराव म्हणाले. देवाची कृपा झाली तर आज ना उद्या तिची कूस बी उजवेल, होईल तिला बी mulbal. आणखी काही दिवस वाट पाहू. किसन म्हणाला. आता आम्ही यापेक्षा जास्त वाट पाहू शकत नाही, पण तुला जर योग्य वाटत असेल तर आमच्याकडे एक पर्याय आहे, ज्यामुळे तुझ्या मुलीचा संसार सुद्धा मोडणार नाही आणि आमचा प्रश्न सुद्धा सुटेल. रामराव म्हणाले. कोणता पर्याय? तू तुझ्या धाकट्या मुलीचे लग्न आमच्या केशवासोबत लावून दे, जेणेकरून तुझ्या दोन्ही मुली एकाच घरात राहतील आणि तुझ्या मोठ्या मुलीचा संसार सुद्धा वाचेल. कारण आम्ही केशवचे लग्न एखाद्या दुसऱ्या मुलीबरोबर लावून दिले तर मोठ्या सुनबाईला माहेरी परत यावे लागेल. पण जर तिच्या सख्ख्या बहिणीसोबत तिच्या नवऱ्याचे लग्न केले तर दोघी बहिणी समंजसपणे एका घरात राहू शकतील. रामराव म्हणाले. हे काय बोलताय तुम्ही? मोठ्या मुलीच्या नवऱ्यासोबत धाकटीचं लगीन असं कसं होऊ शकतं? किसन डोक्यावर हात मारून घेत म्हणाला. हे बघ, मी सर्व विचार करूनच बोलतो आहे. तू सुद्धा विचार कर आणि मला तुझा निर्णय सांग. मी दोन दिवसांनी परत येईल, तोपर्यंत हे सर्व केशवला कळता कामा नये. रामराव म्हणाले. रामराव गेल्यानंतर किसन बराच वेळापर्यंत डोक्याला हात लावून बसला होता. दोन दिवसांपूर्वीच माहेरी आलेल्या सरिताने तिच्या सासऱ्यांचे आणि वडिलांचे बोलणे ऐकले होते. सरितावर तर जणू आभाळच कोसळले होते. तिचे केशववर जीवापाड प्रेम होते, पण कधीतरी असे होईल याची तिला कल्पना होतीच. पण आपल्या नवऱ्याच्या दुसऱ्या लग्नासाठी आपल्या लहान बहिणीचा विचार होईल याची पुसटशी कल्पनाही तिला आली नसेल. सरिता दहावीच्या परीक्षेत तालुक्यातून दुसरी आली होती, तेव्हा तिच्या रामरावांच्या हस्ते सत्कार करण्यात आला होता. अभ्यासात हुशार आणि दिसायला देखणी असणारी सरिता त्यांना पहिल्या नजरेतच आवडली होती. रामराव गावातील एक मोठे प्रस्थ होते, पण मनाने फार चांगले होते. ते गरीब आणि श्रीमंत असा भेदभाव मानत नव्हते. त्यांनी लगेच तिच्या वडिलांना वाड्यावर बोलून घेतले आणि सरिता व त्यांच्या मुलाच्या लग्नाचा प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवला. या प्रस्तावाने किसन तर अगदी हुरळून गेला होता. किसन मजुरी करून स्वतःच्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे. पदरात तीन मुली होत्या. बायको तर मुली लहान असतानाच कसल्याशा आजाराने देवाघरी निघून गेली होती. घरी जे असेल नसेल ते विकून कसे तरी मोठ्या मुलीचे लग्न लावून दिले. पण किसनला नेहमीच दोन मुलींच्या लग्नाची काळजी लागून राहिली असे.
पण आज रामरावांनी स्वतःहून त्याच्या मुलीचा हात स्वतःच्या मुलासाठी मागितला होता. किसनसाठी ही खूप मोठी गोष्ट होती, अगदी स्वप्नवत. किसन घरी आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. सरिताला पुढे शिकण्याची खूप इच्छा होती, पण बापाच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून ती पुढे काहीच बोलली नाही. रामरावांनी मोठ्या थाटामाटात केशव आणि सरिताचे लग्न लावून दिले. केशव आणि सरिताचा संसार सुरू झाला. केशव उच्चशिक्षित तरुण होता. लहान भावाला सोबत घेऊन आपल्या वडिलांचा कारभार तो अगदी व्यवस्थितपणे सांभाळायचा. सरिता सुद्धा लहान सहान कामांमध्ये त्याची मदत करायची. खरं तर आधी मैत्री, मग प्रेम आणि त्यानंतर नवरा बायकोचं नातं असे व्हायला पाहिजे, पण या दोघांचे थोडे उलटे झाले. लग्न झाल्यावर दोघांमध्ये आधी नवरा बायकोचे नाते उमलले आणि नंतर मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. सरिता घरात आणि केशव कारभारात लक्ष द्यायला सुरुवात झाल्यापासून घरादाराची नुसती भरभराट झाली होती. सगळीकडे आनंदी आनंद झाला होता. आता सगळेजण फक्त गोड बातमीची वाट पाहत होते. पण लग्नाला दोन वर्ष उलटून गेले तरीही त्यांच्या संसाराला बाळाची चाहूल लागली नाही. शेवटी सरिताला शहरातल्या एका मोठ्या डॉक्टरला दाखवण्यात आले. प्रॉब्लेम सरितामध्येच होता, पण तो ठीक होऊ शकत होता. सरितावर उपचार सुरू झाले, पण तरीही सरिताला दिवस गेले नाही. घरच्यांनी देवाला नवस केले, पण काहीच फायदा झाला नाही. तिच्या दिराला मात्र दोन मुले झाली देखील. त्यामुळे सरितावर आणखी दबाव वाढत होता. दिवसेंदिवस सरिताचे नैराश्य वाढतच होते. पण या सर्वांमध्ये केशव सरिताला समजून घेत होता. तो सरिताला नेहमीच म्हणायचा की आपल्याला mulbal झालं नाही तरी चालेल, आपण दोघेच एकमेकांना जन्मभराची साथ देऊ. पण रामरावांना मात्र नेहमी वाटायचं की केशवला सुद्धा मुलं व्हावीत. मोठा मुलगा असल्याने केशवला त्यांनी खूप लाडाने वागवले होते आणि केशवला mulbal हवेच या हट्टामुळे त्यांनी केशवला न सांगता त्याच्या दुसऱ्या लग्नाचा विचार करायला सुरुवात केली होती. सरिताला याची आधीच कल्पना होती, पण तिचाही नाईलाज होता. सरिता दोन दिवसांपूर्वी सहज म्हणून माहेरी आली होती. केशव स्वतः तिला सोडायला आला होता, पण रामरावांच्या डोक्यात मात्र वेगळाच विचार सुरू होता. सरिताने इतके वर्ष त्यांच्या घराला खूप चांगले सांभाळले होते, त्यामुळे सरिताला कायमचे माहेरी पाठवल्यापेक्षा जर तिच्या लहान बहिणीसोबत केशवचे लग्न केले तर दोघी बहिणी एकत्र कुटुंबात नांदू शकतील असे त्यांना वाटले होते. म्हणून ते केशवला काहीही कल्पना न देता किसनशी बोलायला आले होते. एकदा का किसन आणि सरिताने या गोष्टीसाठी होकार दिला की केशवला दुसऱ्या लग्नासाठी राजी करणे खूप सोपे होईल असा त्यांचा मानस होता. इकडे किसन विचार करून बेजार झाला होता. त्याने जर रावसाहेबांना नकार दिला तर सरिताचा संसार तुटेल आणि तिला कायमचे माहेरी येऊन राहावे लागेल, आणि जर लग्नाला होकार दिला तर दोन्ही बहिणी एकमेकींच्या सवती बनतील. त्या रात्री किसनला झोप आली नाही. बापाच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून धाकट्या मुलीने अंजूने शेवटी न राहून त्याला त्याच्या काळजीचे कारण विचारले. तेव्हा किसनने तिला रामराव जे बोलले ते सर्व काही सांगितले. हे ऐकून घरातील सर्वजण काळजीत पडले.
जर मोठ्या बहिणीचा संसार वाचवायचा असेल तर लहान बहिणीचे तिच्याच नवऱ्यासोबत लग्न लावावे लागेल असा विचार त्यांच्या आधी कधीच मनात आला नसेल. खरं तर अंजूला तिच्या वर्गात शिकणारा घनश्याम मनापासून आवडत होता. घनश्यामच्या आणि अंजूच्या वडिलांची चांगली मैत्रीसुद्धा होती. पण अंजूने कधीच त्याला आपल्या मनातले सांगितले नाही. आता अंजूला असे वाटत होते की बरे झाले त्याला काहीच सांगितले नाही. कदाचित आपल्या नशिबात हेच लिहिलेले असावे. ताईसाठी मला हे करावंच लागेल. अंजूने रात्रभर या गोष्टीचा विचार केला आणि दुसऱ्या दिवशी तिच्या वडिलांकडे येऊन म्हणाली, बाबा, मी दाजींशी लग्न केल्याने जर ताईचा संसार वाचत असेल तर मी त्यांच्याशी लग्न करायला तयार आहे. अगं पण पोरी, इतका मोठा निर्णय घ्यायला तू अजून खूप लहान आहेस बघ. हे सर्व इतकं सोपं नाही, किसन म्हणाला. बाबा, ताईने आजवर माझ्यावर खूप प्रेम केलंय. आई गेल्यापासून तिने माझा आई बनून सांभाळ केला आहे. मला तिच्यासाठी हे करावंच लागेल. माझी मनापासून इच्छा आहे तिच्यासाठी काहीतरी करायची, अंजू म्हणाली. अंजूचं तिच्या ताईवर असणारं प्रेम पाहून किसनला भरून आलं. शेवटी अंजू जे काही म्हणत होती ते चुकीचं नव्हतंच, कारण केशव एक चांगला मुलगा होता. शिवाय इतक्या चांगल्या घरी तो अंजूचं लग्न करूच शकला नसता. त्याच्या घरी अंजू सुखात राहीन आणि सरिताला सुद्धा मूलबाळाचं सुख मिळेल. नाहीतर सरिताला कायमचं माहेरी यावं लागेल आणि अंजूला पुढे कसा नवरा मिळेल याची काही खात्री देता येत नाही. आणि आपण रामरावांना नाही म्हटलं तर अंजूऐवजी एखाद्या दुसऱ्या मुलीशी ते केशवचं लग्न लावून देतीलच की. म्हणून किसन या लग्नाला तयार झाला. किसन आणि अंजूचा निर्णय जेव्हा सरिताने ऐकला तेव्हा तिने आधी स्पष्टपणे या गोष्टीसाठी नकार दिला, कारण अंजूचं लग्न एका विवाहित पुरुषाशी लावून देणं तिला पटत नव्हतं. पण तिला माहीत होतं की केशव मनाने खूप चांगले आहेत. अंजू त्या घरी सुखात राहील. एकदा का अंजू त्या घरी स्थिरस्थावर झाली की आपण त्या दोघांचा संसार सोडून कायमचं माहेरी यायचं हा विचार करून तिने सुद्धा या लग्नासाठी होकार दिला. ठरल्याप्रमाणे दोन दिवसांनी रामराव परत किसनकडे आले. किसनने त्यांना लग्नासाठी होकार दिला. रामरावांना फार आनंद झाला. ते तडक त्याच्या घरी परत गेले आणि केशवला त्यांच्या खोलीत बोलवून घेतले. केशव, आम्ही तुझे दुसरे लग्न करून द्यायचा निर्णय घेतला आहे. अचानकपणे बाबांच्या तोंडून स्वतःच्या दुसऱ्या लग्नाची गोष्ट ऐकून केशवला त्याच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. पण रामरावांनी पुन्हा तेच म्हटल्यावर केशव म्हणाला, बाबा बाबा मला दुसरे लग्न करायचे नाहीये. मी सरितासोबत खूप आनंदात आहे आणि आम्हाला आजन्म मूल नाही झालं तरीही काही हरकत नाही. मी सरिताची साथ कधीच सोडणार नाही. पण सरिताचा तुझ्या दुसऱ्या लग्नाला काहीच विरोध नाही, रामराव म्हणाले. म्हणजे सरिता का म्हणून माझ्या दुसऱ्या लग्नासाठी तयार होईल? मला काही कळले नाही, केशव आश्चर्याने म्हणाला.
म्हणजे आम्ही त्यांना पर्यायच असा सुचवला की सरिता नाही म्हणूच शकली नव्हती. कोणता पर्याय? आम्ही सरिताच्या लहान बहिणीसोबत तुझं लग्न करण्याचा प्रस्ताव ठेवला होता, जेणेकरून सरिता सुद्धा इथेच राहील. आणि सरिता आणि तिच्या घरच्यांनी हा प्रस्ताव मान्य देखील केला तर? हो, आता सरिताने सुद्धा हे मान्य केले आहे. आता तर तुमची दुसऱ्या लग्नाला काही हरकत नाही ना? माझी हरकत आहे. सरिताने हो म्हटले तरीही मी दुसरं लग्न कधीच करणार नाही, ना अंजूसोबत ना कोणत्या दुसऱ्या मुलीसोबत. असे म्हणत केशव रागातच रामरावांच्या खोलीतून बाहेर पडला. त्याने गाडी काढली आणि सरळ सरिताच्या माहेरच्या दिशेने निघाला. केशवला पाहताच सरिता धावतच घराबाहेर आली. केशवने तिच्या घरासमोर गाडी उभी केली आणि तो तिच्या घराच्या मागे असलेल्या शेताच्या दिशेने निघून गेला. केशव खूप रागात आहे हे सरिताला समजले होते. सरिता केशवकडे आली आणि म्हणाली, काही झालंय का? तुला माहीत नाही का? नेमकं कशाबद्दल बोलत आहात तुम्ही? म्हणजे तुला अजूनही कळलं नाही. बरं, तुला एक प्रश्न विचारू का? विचारा. जर माझ्यात काही दोष असता आणि मला मुलं होऊ शकलं नसतं तर तू मला सोडून दिलं असतंस का? असं का बोलताय तुम्ही? मी तुमची साथ कधीच सोडली नसती. मग मी तुझी साथ सोडून देईल असे का वाटले तुला? केशवने असे विचारताच सरिताच्या अश्रूंचा बांध फुटला. केशवच्या गळ्यात पडून ती रडायला लागली. थोड्या वेळाने स्वतःला सावरत ती म्हणाली, कारण माझी मनापासून इच्छा आहे की तुम्हाला मुलं असावीत. मी तुम्हाला मुलाचं सुख नाही देऊ शकत, पण तुम्हाला देखील अधिकार आहे सुखी राहण्याचा. तुम्ही आजवर मला खूप सुखात ठेवलं, पण आता मला तुम्हाला सुखात पाहायचे. अंजू खूप चांगली मुलगी आहे, तुम्ही तिच्यासोबत खूप आनंदात राहाल, सरिता म्हणाली. आणि तुला असं वाटतं की तुझ्याशिवाय मी आनंदात सुखात राहीन? कधीच नाही. तू जशी आहेस तशी माझ्यासाठी परिपूर्ण आहेस. आधी मलाही वाटायचं की आपल्याला mulbal हवं, पण नंतर मी वस्तुस्थितीला स्वीकारलं. मी तुझ्यासोबत खूप आनंदात आहे, केशव म्हणाला. मी तुमचं काहीही ऐकून घेणार नाही. तुम्ही दुसऱ्या लग्नासाठी होकार द्या. तुला माझ्यासोबत राहायचं नसेल तर हा सर्वस्वी तुझा निर्णय असेल, पण तरीही मी कधीच दुसरं लग्न करणार नाही. माझं तुझ्यावर असलेलं प्रेम कधीच कमी होणार नाही. तुझ्यामुळेच मला खऱ्या प्रेमाची परिभाषा कळली आणि मी प्रेम करायला शिकलो. माझ्या पहिल्या प्रेमाची जागा मी कधीच कुण्या दुसऱ्या व्यक्तीला देणार नाही. मी कधीच दुसरं लग्न करणार नाही, हा माझा शेवटचा निर्णय आहे आणि काहीही झाले तरी यात बदल होणार नाही. असे म्हणून केशव तिथून जाऊ लागला. तेवढ्यात सरिताने त्याचा हात पकडून त्याला थांबवले. केशवचे तिच्यावरील प्रेम पाहून ती भारावून गेली होती. तिच्याकडे बोलायला शब्दच उरले नव्हते. तिने केशवला घट्ट मिठी मारली. त्याच्या आश्वासक मिठीत तिला अगदी सुरक्षित वाटलं. तिनं तिचं मूल न होण्याचं दुःख विसरून केशवसाठी आनंदाने जगायचे ठरवले. केशव आणि सरिता किसनला भेटले.
दोघांनीही त्यांना आपला निर्णय सांगितला. किसन आणि अंजूला खूप आनंद झाला. रामरावांना मात्र केशवच्या निर्णयाचा खूप राग आला. त्यांनी केशवशी बोलणे सोडून दिले. मात्र ते जास्त दिवस केशव आणि सरिताशी अबोला ठेवू शकले नाहीत. शेवटी त्यांनी मोठ्या मनाने केशवचा निर्णय समजून घेतला आणि केशवच्या दुसऱ्या लग्नाचा हट्ट सोडून दिला. इकडे घनश्यामच्या वडिलांनी आपणहून किसनकडे अंजू आणि घनश्यामच्या लग्नाची गोष्ट काढली. किसनने अगदी आनंदाने या लग्नाला होकार दिला. अंजूच्या तर मनाचेच झाले होते आणि लवकरच अंजू आणि घनश्यामचे लग्न थाटात पार पडले. पाहता पाहता चार वर्षे निघून गेली. केशव आणि सरिता एकमेकांसोबत खूप आनंदात होते आणि एके दिवशी सरिताला ती आई होणार असल्याची बातमी समजली. सरिताला तर हे सर्व एक स्वप्न वाटत होते. केशव तर आनंदाने वेडा व्हायचा बाकी होता. घरात आनंदी आनंद झाला. सरिताने एका सुंदर मुलीला जन्म दिला. तिच्या येण्याने केशव आणि सरिताच्या आयुष्याला पूर्णत्व लाभले. दोघांच्या आयुष्याला एक नवा बहर आला. वरील कथा ही साधारण पंचवीस वर्षापूर्वी घडलेल्या सत्य घटनेपासून प्रेरित आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या मितवा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.